अनेक परिसंवादामध्ये मोठ्या मोठ्या चर्चा होतात मराठी भाषेचं पुढं काय होणार आणि कसं होणार आणि काय, की इथे समोर बसलेली दोन छोटी छोटी मुलं आहेत, आज इतकी तरुण तरुण मुलं या कार्यक्रमाला आली आहेत. मला मनापासून वाटतं काही होत नाही आपल्या मराठी भाषेला, ती टकटकीत आहे पुढची अनेक वर्ष. तर याच आशेच्या भावनेतून लिहिलेलं हे गाणं की या छोट्या छोट्या पिल्लांच्या डोळ्यातला महाराष्ट्र, त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र त्यांना कसा बघायचा आहे ते सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करते. बघा आवडतोय का. या गाण्याची संगीत दिग्दर्शिका आहे वैशाली सामंत. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरा हवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखानी, मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखानी, मी माझी ओळख देतो शिवबाच्या पोवाड्यानी, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. या पुढचं कडवं आम्हाला गाण्यात नव्हतं घेता आलं, पण त्याच्या ओळी मी लिहिल्या होत्या, त्या तुम्हाला ऐकवते. त्या अशा होत्या की ही काळी काळी माती आणि सह्याद्रीची छाती, ही काळी काळी माती आणि सह्याद्रीची छाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती. ही काळी काळी माती आणि सह्याद्रीची छाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती. ही परंपरा श्रीमंती, ही परंपरा श्रीमंती, नवबहराचा मी दुवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, हा सूर साधतो नवा. या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे, केशरी पहाटेसाठी हाती मशाल घेऊ दे, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, समृद्ध महाराष्ट्र, परिपूर्ण महाराष्ट्र, गुणवंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.